तेरा फेब्रुवारीला कोरेगाव पार्क येथे झालेल्या बॉम्बस्फोटाला चौदा वर्ष पूर्ण झाली. या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना कोरेगाव पार्क येथील नागरिकांनी एकत्र येत श्रद्धांजली वाहिली आहे. तेरा फेब्रुवारी दोन हजार दहाला कोरेगाव पार्क येथील जर्मन बेकरीमध्ये बॉम्बस्फोट झाला होता. या बॉम्बस्फोटात काही परदेशी आणि भारतीय नागरिकसुद्धा मृत्युमुखी पडले होते. या घटनेला तेरा फेब्रुवारी रोजी चौदा वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याकरता कोरेगाव पार्क परिसरातील नागरिकांनी एकत्र येत मेणबत्ती लावून या सर्वांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, संगीता तिवारी, बाबू वागसकर, कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी सातपुते यांच्यासह बॉम्बस्फोटापूर्वी जर्मन बेकरीमध्ये हजर असलेले नागरिक उपस्थित होते. चौदा वर्षापूर्वी ब्लास्टची घटना जवळून पाहणाऱ्यांनी यावेळी अंगावर शहारे येणाऱ्या गोष्टी सांगितल्या.
जर्मन बेकरीच्या बॉम्बस्फोटाच्या दुर्घटनेला जवळजवळ चौदा वर्ष पूर्ण झाले आणि संगीताताई तिवारी या कार्यक्रम दरवर्षी त्या श्रद्धांजली वाहतात, जे जे त्या दिवशी शहीद झाले. आणि आत्ताच आपण ताईंकडनं ऐकलं की काय अनुभव त्यांनी, कारण ते स्वतः त्या बॉम्बस्फोटामध्ये इजा त्यांना पोचलेली. ह्या आठवणी करण्याच्या पाठीमागचा संगीताताईंचा काय हेतू आहे मला माहीत नाही, पण मला असं वाटतं की त्यांचा हेतू एवढाच असावा की आपण जे एकमेकांच्या विरुद्ध हेट स्पीच करतो, आपण एकमेकाच्या विरुद्ध द्वेष करतो आणि त्या द्वेषामध्ये आपण ज्या वेळेला बोलतो की युद्ध झालं तरी काही हरकत नाही, पण ज्या वेळेला त्या बॉम्बस्फोटाची जर परिस्थिती पाहिली असती, मी त्यावेळेला इथंच आलो होतो ज्या वेळेला बागवेंची एंट्री आणि आर आर पाटील सुद्धा त्याच वेळेला आले होते, ते एवढासा भाग पाहिला तरी अंगावर काटा येत होता. तर जे भाषा अशी करत असतील ते युद्ध झालं तर काय प्रॉब्लेम होईल. म्हणून ते एका बॉम्बनी जर आपण एवढे हादरले असतो तर युद्धामध्ये काय होत असेल याची अनुभूती न आलेली बरी आहे.
सोबत असाल. मी आज तुम्हाला या निमित्ताने आवाहन करते की तुम्ही जर आमच्यासोबत असाल तर अशा प्रकारच्या घटना आपण टाळू शकतो. आणि मी तुमच्या सर्वांची साथ अपेक्षित करते आणि.
क्षण आठवला की अंगावरती काटे येतात, शहारे येतात. मी अगदी ही घटना मला नंतर कळाली की ज्या जागेवरती मी बसले होते त्या बेंचच्या खालतीच ती बॉम्बवाली बॅग होती. आणि त्या घटनेमुळे मी स्वतः आज एका पायाने अपंग आहे. I lost my one half femoral femoral bone, my half leg.